समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यातील आष्टा परिसरात 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास झालेल्या मोटरसायकल अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून तिघे जखमी झाले आहेत. हा अपघात आष्टा तासगाव रोडवरील चांदोली वसाहत येथील welcome hotel समोर घडला. मृत व्यक्तीचे नाव प्रकाश भानुदास आवटे, वय 57, राहणार आमनापूर, तालुका पलूस असे असून ते आपल्या साथीदार उमेश उर्फ सचिन भरत लोहार, राहणार आमनापूर यांच्यासह HF deluxe motorcycle MH 10 DF 4308 वरून बागणी येथे नातेवाईकांना भेटून परत आमनापूरकडे जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या स्प्लेंडर मोटरसायकल MH 10 DK 0147 वरील चालक आदित्य प्रशांत विभूते, राहणार अंकलखोप, तालुका पलूस यांनी रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे वाहन चालवत समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्नात जोराची धडक दिली. या धडकेत प्रकाश आवटे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर उमेश लोहार, चालक आदित्य विभूते आणि त्याच्या मागे बसलेला विश्वजित पाटील, राहणार अंकलखोप हे तिघे जखमी झाले. अपघातात दोन्ही मोटरसायकलींचे मिळून अंदाजे 20,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेबाबत रुपेश नामदेव आवटे, वय 34, राहणार सांगली यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून घटनेचा अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.